किती चवळी मस्त शिजले बघा आणि एवढी भारी लागते ना. आता आम्ही ही तुम्हाला सुकवलेली देतो ना, अशी ही असे दाणे काढून ताजी, ती पण भारी लागते आणि ती पण मस्त लागते, ही पण भारी लागते. हे बघा, तर या साईडला बघताय ना, ही पण थोडीशी चवळी घेतलेली आहे बचत गटातनं. पाला जास्त झाला, काही जास्त झालं की काढायचं ना. मस्त गावाकडचं वातावरण आणि या चवळी काढायला. गावच्या जेवणाला चव का, कारण की इथलं जे पाणी आहे ते जांभ्या दगडाचं मुरून पाणी येतं आणि आमच्या कुठून केतूरपाला वापरतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे आता मी खाडीवरती, आमच्या बंदरावरती जिथे बोलतो आम्ही, आणि आमच्या गावचा नजारा दिसतो पाठीमागे इकडे बघा, आणि खलाटी पण दिसते. आणि सकाळ सकाळचं हे वातावरण आहे, पूर्ण धुकं पडलेलं असतं सकाळच्या वेळेस तर, आणि थंडगार वातावरण असतं, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि इकडे पाठीमागे खलाटी दिसतं ना, या खलाटीमध्ये खास करून ह्या ऋतूमध्ये हिवाळा संपेपर्यंत पण अगदी कडवी चवळी आणि उडीद वगैरे, कुळीत वगैरे ह्यांची शेती केली जाते. तर आमचं पण इकडे करायचो आम्ही, आमच्या या साईडला पाठीमागे शेत आहे, तर तिकडे माकडं खूप त्रास देतात. तर इकडे सध्या राखण आणि पूर्ण कुंपण घातले बघा, आता तिकडे अजून पण कडवी चवळी करतात. तर नंदा आई आहे, त्यांचं शेत आहे. आई म्हटली की ये तिकडे, आपण थोडंसं चवळी पण काढू आणि थोडीशी भाजीला पण देणार आहे मला. आणि चवळी सध्या मी गावातली बऱ्याच जणांची उपलब्ध होते, जशी अवेलेबल, काही लोकं विकतात, काही लोकं घरासाठी फक्त देतात. तर जी अवेलेबल होईल ती तुम्हाला मी नक्की पोचवेन. तर नंदाई देणार आहे मला, किंवा काही बचत गटाच्या महिला त्यांच्याकडून पण थोडीशी जी मिळेल ती मी तुम्हाला नक्की देईन, मी पोचवेन. आता परत जाऊया तिकडे, बघूया शेतामध्ये जाऊन चवळी किती झाले. काढ सुरू झालेली आहे आणि काही सुकते पण, तर ती काढू आणि नंतर तुम्हाला तिची एक रेसिपी पण दाखवेन आईची आजची एक छानपैकी. असा इथून पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता, पण इथून कोंपण घातलं, इकडून नको जाऊया आपण, तिकडून असं फिरून जाऊया. चलो या माझ्यासोबत. रात्रीचं पाणी बघा किती इथपर्यंत चढतं, ओलं दिसतं ना तिथपर्यंत, शेतामध्ये येतं पाणी. आणि हा गावचा नजारा. असा गावात जायला एंट्री आहे इकडून. आणि दुसरी गोष्ट, ही कार्ड काढायचा पण समा असतो. OT भरती असं बघितलं तर त्याची पूर्ण माहिती तुम्हाला देईन मी पुढे, पण समा असतो. तेव्हा मस्त खलाटी दादा इथून जाऊया आपण आणि बघून घ्या. काढून झालं पण चिमण्यांची घरटी भरपूर आहेत वरती. आले खलाटीमध्ये आणि नंदाईचं शेत आहे इकडे, आणि बचत गटाची पण काही शेती होती इकडे. उडीद सुकत आला आता, चवळी पण आहे, चवळीची शेंगा बघा मस्त आहे एकदम. बघा काय काय सुकत येतात ते अशा जुन होतात नंतर. लय दव पडलाय. ही शेती दवावतीच होते, कुठल्या प्रकारचं पाणी नाही काय नाही, दल असतो ना असा. बघा पाणी नाही मारला काय नाही, पण त्याच्यावरती दव बघा किती आहे, कारण खूप थंडी पडते आणि वातावरण असं थंडमय असतं, एकदम थंड थंडगार, त्याच्यामुळे असं असतं. आणि इकडे बघा आमची प्रेमाई आले. आई तुम्ही केलं काय? हा तुमचा ना, चवलीच केली हो.
कडवा कमी दिसतंय.
हो.
चवलीला बाद चांगला यंदा.
चांगली आहे.
आणि इकडे हा नंदाईचा शेत आहे. हा कुठपर्यंत का?
हा तो ते उडीपासून ह्या जाग्या हो.
हां, मग तिकडे नैच्या तोंडाशी नाही करत,
तो केलाय.
तिकडे कमी आहे वाटतं.
हो, तर कळवा आहे पण तू वाढला नाही.
कडवा लेट आहे यंदा. इकडे जनियाई आहे.
शेंगाच नाही झालं.
जनियाईला काय तू म्हणजे काढ काढायला आणलीस काय?
हो, शेंगा मला शिपाई.
हां, तर मदत करायला असं एकमेकांना येत असतात.
हो, इथे शेंगा
बरेच दिवस तुम्हाला जनियाई दिसली नसेल, मुंबई गेलेली. ती कधी आली जनियाई? झाला तर हप्ता झाला असेल ना? ना 9 दिवस झालं.
8-9 दिवस झाले.
तर आता काढून येत जुनवाले आहे.
हो का तू काय ठाकाय आणला असतो?
काय नव तुका आमच्या शेंगा काय
मग नंदाई मला काल कबूल केलं नाही, बोल शेंगाडी पाहिजे तू.
काय मग काय पिशवी कुठं आहे?
पिशवी तुझ्यातच देतो मी, मला दे नंतर जमावून.
मी सुक्या आणते बा, सुक्या टिपताय.
हां, सुक्या कशा नेतोस तू?
मी सुक्या टिपताय.
घुगरं करायला?
भाजी काय?
असे ह्या चवळीचे शेंगा असतात त्या न्यायच्या भाजी करायला. तर नंदाई म्हटली ये आपण मस्त भाजी, तुम्हाला त्याची रेसिपी पण दाखवू. आणि आईकडून मी चवळी पण घेतली, खास करून बचत गटाची चवळी घेतलेली आहे. सध्या एक आहे, एक 30 किलो तरी आहे. तर ती पनवेलला पाठवली मी काल. तर ती तुम्हाला आता सध्या विक्रीला सुरू झालेली असेल. तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट पण दाखवले बघा, तर तिथून तुम्ही खरेदी करू शकतात. आणि फुल एकदम आपली विदाऊट खताची एकदम सेंद्रिय अशी आपली ऑर्गॅनिक गावाकडची चवळी तुम्हाला आपल्या माध्यमातून गावाकडची डायरेक्ट थेट शेतकऱ्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ही चवळी झाली तशी पुढे जाऊन आता काही 15 एक दिवसामध्ये कडवे पण येतील, ते पण तुम्हाला नक्की पाठवेन, पूर्ण सुकवून वगैरे व्यवस्थित आहे.
हो.
पण कडवा जरा कमी आहे ना. गावच्या शेतकऱ्यांना एक चांगला भाव मिळावा आणि इव्हन त्यांना ते बोलतात ना गावाकडे मेहनत करतात पण त्या हिशोबाने त्यांना रिटर्न काय मिळत नाही, त्यासाठी आपण जरा पुढाकार घेऊ आणि तुम्हाला इकडचं ऑर्गॅनिक सगळं पोचवेन मी तिकडे तुम्हाला. असे चवळी हे आता हे भाजी तिथे नेतोय आम्ही. आणि सुकलेल्या शेंगा असतात ते असे असतात तेव्हा ह्या सुकलेल्या, ते घरी जाऊन परत सुकवायला लागतात नाही, सुकवून परत त्या नंतर 2-3 सुकवून काढून झोडायच्या, नंतर परत मग त्या सुकवायच्या चवळी, नंतर मग ते विक्रीला काढतात. तसे हे चवळीची शेती आहे पूर्ण फुल पुढपर्यंत आहे, गावातले भरपूर जण करतात. तर या सध्या काढ काढायला या सकाळ सकाळ द्यायला लागतं. ह्या समा असतो ना, तर समा किती भरतीवर असतं की ओटीवर असतं?
हो, आता सव्वा सकाळचं. वावटीवर.
ओटीला काढायचं ना, आता ओट फिरलाय आणि हा भरती लागली की बंद करायचा ना,
हो, भरती बंद करायचं.
नाही तर मग त्याचं काय गणित काय असतं, कसं असं काय होतं त्याने?
म्हणजे बराटतात मग.
हां बघा हे गणित आहे की जर आपण चवळी ओटीला काढली तर ही खराब नाही होत, जास्त टिकते, आणि भरतीला <laughs> काढली तर ती खराब होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर हा समा आहे, ह्या कोण सांगणार नाही तुम्हाला, हे गावाकडच्या माणसांना पूर्वीपासून आलेली हे सगळ्या गोष्टी त्या माहिती आहे, त्यामुळे ते करतात.
हे कोण हे कोरे पडतात
पोरही पडतात ना.
हो.
तू का सुकी काढतेस की ओली काढतेस?
मी तुला सुके काय ओली खाता.
ओली.
तू ठाऊका का बांधलास?
ठाव का आता मला निटुवा का काय बोलता का?
नाही अंगातलंच नाही.
काय करताय गुली? असं बघा, जास्त दाट झाली ना की मग ते काढतात.
पाला
पाला जास्त झाला, काही जास्त झाला की काढायचं ना.
हो, म्हणजे मग उगाला ना की मग उघडा नाही आता.
हा हा, जास्त झाला की बस पाला काढायचा, जास्त दाट करून नाही द्यायचं शेत, नाही तर मग बाज कमी होतो नाही. ST आली बघा गावात, साखरी मंडणगड गाडी. सकाळ सकाळ लोक जे कामं करतात ना त्यांच्यासाठी ही उपयोगाची ST आहे बघा. 8:30 वाजायला आलेत आणि गावातनं निघते या टायमाला मंडणगडात जायला. बघा, नंदा ही फोनवरती पण बोलते, मुंबईतनं फोन आलाय पोरींचा, भावीचा. चवळीच्या शेंगा बघा किती मस्त कोवळ्या कोवळ्या झाल्यात. या शेंगा काढा या मस्त. आता बाद झालाय, कारण सकाळची गारटा पडतो ना त्यावेळेस भरपूर साऱ्या शेंगा येतात. आई, कांदा टोमॅटोमध्ये कसली भाजी बनते ना ही, एक नंबर नाही.
हो. बारीक.
आणि आई तू हे कसं पकड जमवतस, कशी दाखव जरा हे शेंगा. असं लावायचा फडका आणि त्यात जमवायचे
हो, फडका लावायचा. <coughs> त्याचं वाईट मग वाव झाले की वसायचे हात्यात.
वतायच्या हाऱ्यात, असं असतं.
नाही, मग साधा येतात एक कडी यायचा.
एक कड मारायचा.
मस्त शेंगा खायला या, उकळून तर एकदम भारी लागतात. आता पोस्तावती ह्या असतील ना. चला घरी चाललोय आणि आई म्हटली ये लवकर जरा भाजी घालायची आपल्याला. शेतावर आल्यानंतर पूर्ण फेरफटका मारल्यानंतर एकदम रिफ्रेश वाटतं ना. सकाळी लवकर निघतात. नंदा इथं 7 वाजता जाते, मी थोडासा उशिरा गेलेलो. आता घरी येऊन पुढची कामं आहेत. आज कोण नाही आला ना मिस्त्री? नाही, आता मिस्त्री नाही ना, खाडा करून देणे. हो, ताप आला त्यांना. आलेलो आहे घरी आणि आता चवळीच्या शेंगा त्या साईडला बघताय, मस्त झाल्या ताई शेंगा.
हो ना?
एक नंबर झाल्यात. जणी पण गेलेली काढायला.
हं.
तर कधीतरी आपण जाऊ दोघं पण, सुक्या बोलली काढायला या कधीतरी.
हो. हं.
असं एकमेकांना मदत करत असतो काढायला.
या थोड्या चवळीच्या शेंगा आहेत ना, त्या आम्ही उकडायला ठेवल्यात. उकडून मस्त शेंगा लागतात आपण मीठ टाकून. आणि ह्या आता आम्ही आता सोलणार आहोत भाजीसाठी. याच्यामध्ये काजूच्या गर घालून पण मस्त होतात.
हो.
काजूच्या गर आहेत काय?
नाही तर बिया आणले नाही ना.
बिया नाही आणल्यात ना, त्यानंतर काहीतरी करू. पण आज याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने आम्ही करणार आहे. चवले मोठे पण असतात ना काय
हम्म.
बघा, असे पावट्याच्या शेंगा जर झाल्या ना एकदम टपोऱ्या तर किती मस्त होतात. हे बघा, एक नंबर कडव्याचे शेंगा आहेत.
किती गरम झालं.
हातोपाती काम झालं लवकर. आणि विनोद पण आला होता मदत करायला.
हम्म. सोलाय.
शेंगा सोलून झाल्या बघा,
हे चवलीत म्हणजे कीड बीड जास्त नसते.
कीड नसते काय.
नाही.
आणि बघा टपोरी दाणा किती मस्त आहे हे बघा, मस्त टपोरी दाणा.
एक वांगा घालतात मागे.
वांगा खाली एक
हम्म.
गावठी वांगा आहे आणि बटाटा घालायचा ना एक,
बटाटा घालायचा. चांगले.
चांगला आहे ना.
हम्म. हम्म. शिजतात चांगले वांगे पाणी असलं की.
एक बटाटा सोलून घालायचा. विस्तव पेटवले आता, जरा पाणी तापत ठेवलाय, तोपर्यंत तयारी करून घेतो. आता या साईडला आईला कांदा, टोमॅटो आणि लसूण वगैरे, मिरची, कोथिंबीर वगैरे आहे. इकडे बघा, ती मस्त बारीक करून दिलेली आहे. कोथिंबीर पण मस्त करून दिलेली आहे. आणि आता आईकडे फोडणी देणार आहे, त्यासाठी तयारी.
आता तेल टाकून घेते.
तेल टाकून घेते. तेल टाकलंय. गोडा मसाल्याचं वाटण, कांदा, खोबरं आणि लसूण याचा भाजून मस्त वाटण.
आता मसाला टाकता.
आणि आता फोडणी जाते.
मसाला
घरगुती मसाला आहे आमचा, बटाटे बंधू आमचा कोकणी मसाला, इकडे हळद वगैरे. पटापट फोडणी करून घेऊया.
मसाला पण थोडा टाकता. गोडा मसाला.
थोडंसं पाणी घालतो म्हणजे फोडणी करत नाही.
असतो का मसाला?
फोडणीमध्ये तर मेन कमाल असते चालू.
असतो.
विस्त जास्त झाले काय?
टाकतो मसाला.
थोडीशी तिबुल तिबुल घालूया. अंदाजाने पाणी घालायचं. बटाटा वगैरे शिजला पाहिजे ना माझ्यात वांगी वगैरे. मस्त एकदम शिजल्यानंतर त्याची चव किती भारी येते. गावच्या जेवणाला चव का, कारण की इथलं जे पाणी आहे ते जांभ्या दगडाचं मुरून पाणी येतं. आणि आमच्या कुठून केतुरपालावरून तुम्ही जी जागा बघितली असेल त्या पाण्याला एवढी चव आहे ना, गोडी आहे ना, विचारू नका. त्या पाण्यात हार्डनेस असतो पण तू त्या पाण्यातच चव आहे खरी. त्यामुळे जेवण मग किती पण साधं बनवलं तरी पण चांगलं बनतं. आणि दुसरी कमाल आपल्या मसाल्यांची, हे दोन घटक आहे त्याच्यामुळे जेवण खूप चांगलं बनतं. तर मस्त झालेत. आता फोडणी झाले, फोडणी झाले कळणार की नंतर मग मीठ घालणार. थोडं का बटाटा आणि वांगं शिजायला पाहिजे, चवळी पण शिजायला पाहिजे. त्याच्यामध्ये आई म्हणत होती आंबा पण घालतात. आंबा पण आमच्याकडे आहे कैरी, पण ते आज नाही घालणार आहोत. तर तसं पण करता येतं, थोडंसं आंबट असं आमसूलपणा म्हणून, किंवा कोकम किंवा असं काय पण घालू शकता याच्यामध्ये.
आमसूलपणा मस्त.
पण ते चवळी वगैरे बटाटा शिजल्यानंतर, अगोदर नाही घालायचा. तरी झालं आहे.
ती ही कशी हे बाबू ओली चवली आहे ना, त्याच्यात ती शिजू शकतं.
हां हां, उशिरा घालायचा.
ती तो नाही त्यात.
10 मिनटं झालेत, वांगा शिजलं चांगला. आता आई घालते मीठ अंदाजाने बारीकवाला.
मीठ टाकताय.
मला वाटतं आजकाल जाडा मीठ आपल्याकडे बंदच झाला वाटतं.
तो जाडा नाही आता, सवय झाली ना बारीक मिठाची. आता जाडा मीठ नाही.
तसं आता मीठ घातलं म्हणजे शिजेल. आता थोडं शिजायला आला की मीठ घालायचं. म्हणजे जेव्हा दाणा फुटतो ना त्यावेळेस त्यात मीठ वगैरे मस्त मिक्स होतं, मसाला मिक्स होतो. तर त्याला अंदाजाने घातलं आहे. आईचा अंदाज एकदम परफेक्ट असतो. एक दोन उकळी आली की झाला. राहिलेल्या शेंगा आहेत त्या मी आता उकळ्या टाकतोय. आई आणि मला दोघांना भरपूर होते. हरिहरेश्वरमधून आणलेला हा टोपला वापरायला सुरुवात केला हो ना, बघा त्यात भाकऱ्या मस्त राहतात.
हा.
ती टोपी भरली आहे छोटी. भाजी रेडी झालेली आहे मस्त. त्या साईडला बघताय मस्त चवळी वांग बटाटा घालून रेडी झालेली आहे. बारीक चवळी गावाकडच्या आईने तयार केली आहे चुलीवरती. तर आजच्या जेवणातला हा मेनू असणार आहे खास करून. अशी ही असे दाणे काढून ताजी, ती पण भारी लागते आणि ती पण मस्त लागते, ही पण भारी लागते.
पण चांगलं लागतं.
हे बघा मोड आलेली पण मस्त.
ते भारी लागतं.
आता ही शेंगांमधली, तर ही सध्या सीझन आहे म्हणून ही खायला मिळते, नंतर सुकवलेली खायची वर्षाचे 12 महिने. इथे ठेवलेला आईने एक टोप उकळायला शेंगांचा, झाले असतील ना?
शिजली? एक काढून बघू काय, चेक करतो. झाले झाले, चांगले झाले. मीठ वगैरे परफेक्ट आहे. जरा उतरून ठेवतो, नंतर टाइमपास मग होते नंतर दुपारनंतर. मस्त ताट रेडी झालं आहे आमचं. हे सकाळचं कम दुपारचं जेवण आहे आणि आईने गोडा मसाला वाटलेला, तर हे पण एक चटणी मग खायला मस्त लागतं तोंडी लावायला. तर हे आता खाणार आहोत. आणि भाकरी, भात आणि ही चवळीची भाजी मस्त रसरशीत बटाटा वगैरे घालून आणि तांदळाच्या भाकरीसोबत ते एक नंबर लागते. आणि मस्त दाणे शिजल्यानंतर एवढे भारी लागतात ना, जे गावाकडे त्यांना बरोबर चव समजत असेल. ही माझी एकदम फेवरेट आहे चटणी गोडा मसाल्याची.
या जेवाय.
इकडे आई पण बसले, मस्त झालं माझ्या आई.
मस्त आहे चवली.
चवळीची एक नंबर लागते. तर या साईडला बघताय ना, ही पण थोडीशी चवळी घेतलेली आहे बचत गटातनं. तर क्वालिटी बघा किती मस्त आहे. तर रेसिपी तर तुम्ही बघितली, ती आपली रेसिपी होती ती याची कसली ओल्या यांची सुकवलेले असे 3-4 सुकवण काढून तुम्हाला हे सध्या हे पाठवतोय मी. तर आई ह्या कशा लगेच फुगतात की कशा फुगतात सांग जरा.
ह्या आता पाऊस पडला ना, पावसाळा पडला की मग ते आपण फुगत घालायचे, मग त्या फुगतात चांगल्या पावसाळा पडला की.
आणि आता खायचं असेल तर काय करायला लागेल?
आता जर आपल्या खायच्या तर आपण उकडून खायच्या भाजी करून.
उकडून खायच्या. तर ह्या बऱ्याच जणांना असं होऊ शकतं की तुम्ही आता हे घ्याल आणि फुगत घालाल, फुगत घालून फुगणार नाही, चाळे होणार, अर्धे फुगणार अर्धे फुगणार नाही.
हां, ते चाळे होतात ना, चाळे होतात, फुगणार नाही.
तर कडवे पण तसेच आहे, कडवे पण तसेच आहेत.
तर तुम्हाला हां.
3-4 सुकवण काढून पण त्या लगेच फुगत नाहीत, त्या तुम्हाला जवळजवळ 1-2 महिन्यानंतर खायला हे उपलब्ध होतील.
हो.
म्हणजे तुम्ही घेऊन घरी स्टोअर करू शकता.
होते. हां.
आणि ह्यांची लाईफ शेल्फ पण चांगली आहे, जवळजवळ एक दीड वर्ष जास्त टिकतात नाही,
चांगली. तुम्हाला भाजी करून खायची तर उकळून तुम्ही कुकरला लावून खाऊ शकता.
कुकरला लावून खाऊ शकतात किंवा भाजी पण करू शकतात.
त्या शिजायला हलक्या तशा, शिजायला हलक्या, लगेच शिजतात त्या.
हां, लगेच शिजतात. फक्त तुम्ही फुगवायला गेल तर तुम्हाला 1-2 महिन्यानंतर, म्हणजे जून महिन्यानंतर, जून महिन्या टायमाला.
हां. हां, नंतर
पण त्या टायमाला हे अवेलेबल होतच नाही. अशी गावठी चवळी असते नाही,
घुगऱ्या पण करून खाया त्या पण फुगतात.
घुगऱ्या करू शकतात. आमच्या गावाकडे यांच्या खास करून घुगऱ्या करतात. आणि ही चवळी आहे ना तुम्हाला जूनमध्ये मिळणार पण नाही, मे महिन्यात पण मिळणार नाही.
घुगऱ्या पण खातात. हां.
ही आत्ता ह्या फक्त 15 दिवस की 1 महिन्याच्या आतमध्ये मिळते, नंतर मिळतच नाही. कारण ह्यांना खूप डिमांड असते. तर ऑलरेडी सगळे घेऊन 1 महिना 2 महिन्या अगोदरच पावसाळ्यासाठी घेऊन जातात, एक एक पायली 2-2 पायली.
घेऊन टाका. हां, ज्याचा कोणाचा खप आहे त्याप्रमाणे ते घेतात.
तर मग हे घेतात. हां, तर ही गावठी चवळी तुम्हाला अशी कुठेच मिळणार नाही. म्हणजे खाडी पट्ट्यातच फक्त ती बनते. म्हणजे तिथे खाडी आहे, खारी हवा आहे आणि दव पडतं, पारू बोलतात त्यांना, पारू पडते त्या तिथेच फक्त होते.
हां.
आणि याच्यावरती कुठल्या प्रकारचं पाणी वगैरे वापरत नाही, खत वापरत नाही.
गोड्या पाण्याचा असून त्या मार्गाला होतं ते.
हां, तिथे होते. तर आता ही मंडळी आम्ही जी घेतलेली आहे ना चवळी, ते तुम्हाला आम्ही पाठवू. म्हणजे ही मी पाठवेन जसं जसं अवेलेबल होईल. जास्त खूप क्वांटिटीमध्ये होत नाही, एकदम लिमिटेड स्टॉक असतो. आता ही किती आहे, 3 एक 4 एक पाली आहे समजा, ती आधी गावातनं 1 2-3 जणांकडून घेतो, बचत गटातनं 1-2 पाली अशी. तर ती जेव्हा जेव्हा अवेलेबल होईल मी तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट टाकेन, तेव्हा ती लगेच जे पहिला ऑर्डर करेल त्याला तर आम्ही पाठवून देऊ. म्हणजे 1-1 किलो अर्धा किलोचं पॅकेट. त्याची प्राइसिंग वगैरे काय आहे, तुम्ही कुठल्या लोकेशनवरून ऑर्डर करताय त्याच्यावरती डिपेंड असेल तर तुम्ही ती इन्क्वायरी कराल आपल्या नंबरवरती. स्क्रीनवरती नंबर पण मी देईन, आपला मसाल्याचा नंबर आहे त्यावरतीच तुम्ही इन्क्वायरी करा, त्यावरती ते सगळं तुम्हाला पोचवेल. आता हे सगळं अण्णा तिकडे करेल सगळं, मी इथून पाठवायचं काम करेल आणि पॅकिंग वगैरे आम्ही तिकडेच करू. तर हे आई हे एकदम ऑर्गॅनिक हां गावच्या ठिकाणची ही चवळी चविष्ट खूप असते.
हा, चविष्ट पण चांगली.
तुम्ही नक्की बघा एकदा वापरून, तुम्हाला गावाकडचे असतील ना ते पहिले ऑर्डर करतील ते, कारण त्यांना माहिती आहे की काय फरक असतो त्याच्यामध्ये. आणि हे डायरेक्ट आमच्या शेतातनं डायरेक्ट तुमच्यापर्यंत.
घुगऱ्या पण चांगल्या मस्त होतात. घुगऱ्या पण घालू शकतात, उपास बिपास असतात ना म्हाताऱ्या माणसाला खावाय बंद एकदम नरम नरम होतात.
हो, म्हणजे जेव्हा उपवास असतात ना आपले कुठले आपण पाळतो जेव्हा कधी म्हणजे महाशिवरात्री म्हणा किंवा असे कुठले गुढीपाडव्याच्या टायमाला वगैरे.
हा. हा, तरी पटकन शिजतात त्या चांगल्या.
हां.
तुम्ही आता सुद्धा म्हणजे शिजवून उकडून खाल्ल्या ना तरी पण पटकन शिजते. तुम्हाला भाजी लावल्या तरी पण उकडून त्या खाऊ शकता.
बरं, उकळून खाऊ शकतात लगेच जवच्या तव.
हा, उकडून लगेच ते शिजणारा पण शिजतात पटकन.
हो, फक्त जर आपल्याला फुगवायचं असतील ना, आता ह्या नवीन चवळी आहेत ना, आम्ही आता जे वापरतो ना गावाला, म्हणजे अशा सुकलेल्या त्या गेल्या वर्षीच्या असतात ना, आणि ह्या आता फुगवायच्या असतील ना तर आपल्याला जून नंतर, हां जून नंतर सुकवण काढून प्रॉपर कडकडीत सुकलेल्या आहेत.
हा, गेली वर्षीच्या. तर थोड्या दिवशी थांबायला लागेल तुम्हाला. हा, नंतर.
हा, काय सुकवण काढायची पण गरज नाही, फक्त त्या घरी कोरड्या बरणीत ठेवायच्या, कोरड्या बरणीत ठेवायच्या.
नाही, ठेवताना व्यवस्थित, हा, व्यवस्थित तळीत तापावून.
कधी वाटल्यास वाटल्यास 15 दिवसांनी थोडंसं बाहेर काढून मोकळ्या करून अशा बाल्कनीत गॅलरीत असं ठेवू शकतो आपण करून, उन्हाला लावून ठेवू शकतो.
हो, उन्हाला लावून ठेवू शकतो.
पण हे चांगलं टिकतात, पण आमच्या 2-2 वर्ष पण टिकतात, 1.5-1.5 वर्ष 2-2 वर्ष पण टिकतात, आमच्या अजून आहेत.
वर्षभर चांगल्या ठेवल्या तरी. हा, गेल्या वर्षीच्या अजून आमच्या आहेत. हा,
तर हे अशा A1 क्वालिटीचे बघा आपल्या गावाकडची चवळी तुम्हाला मिळणार खाडी पट्ट्यातली.
चवदार आहेत त्या.
हो. तर मंडळी बघितलं या व्हिडिओमध्ये खास करून चवळीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. चवळी कशी शेतातनं काढतात, कशी हार्वेस्टिंग करतात. आता हे दररोज थोडी थोडी जाऊन काढतात. मग आता आई आणि मी पण कधीतरी जाऊ उद्याला किंवा कधीतरी, आणि सुकी चवळी खास करून नंदाईला मदत करायला जातो आम्ही. तर ते तुम्हाला बघायला मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि सुकी चवळी जी लाल चवळी छोटी बारीक आहे ती आम्ही सध्या विक्रीला काढलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला ह्या व्हिडिओ दाखवलेला आहे. सो तुम्ही ऑर्डर करू शकता दिलेल्या नंबरवरती, आपला जो मसाल्याचा नंबर आहे त्याच्यावरतीच तुम्ही आम्हाला इन्क्वायरी करा. तुम्हाला आम्ही पूर्ण प्राइसिंग वगैरे सगळं सांगणार, कुरिअर कसं पोचणार वगैरे काय कसं काय सगळी डिटेल माहिती तुम्हाला पोचवू. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.